नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला आपण जातो, वैद्यकीय शिक्षण मंत्री Amit Deshmukh पत्रकार परिषद घेत आहेत, आपण थेट जातोय.
वाणीनं आपल्याला बोलता येणार नाही, पण काही म्हणजे बऱ्याच कमी कालावधीमध्ये रुग्ण बरे होऊन घरी जात आहेत. ही एक मला असं वाटतं की यातली एक म्हणजे जमेची बाजू आहे किंवा दिलासादायक ही बाजू आहे.
दिला सर.
We will have to wait and watch. आत्ताच बोलणं it is too early.
पण सर, प्रश्न असा आहे की म्हणजे तज्ज्ञांशी तुमचा बोलणं झालेल्या चर्चेत काय किती पीकवर हा जाऊ शकतो पुढच्या जानेवारीपर्यंत किंवा फेबपर्यंत आणि त्यानंतर मग डिक्लाइन लागले, काही याबद्दल चर्चा झाली की महाराष्ट्रापुरतं बोलायचं?
नाही, हे एक याच्यावर खरंच भाष्य करणं हे कठीण आहे, कारण असे अंदाज व्यक्त करता येऊ शकतात, पण ते अंदाज खरे ठरत नाहीत. अगदीच म्हणजे आता जो काही अंदाज आपण ऐकत होतो, ही लाट आणखी काही आठवड्याने येईल किंवा महिन्याभराने येईल अशी चर्चा होती, पण ती 3-4 आठवड्या अगोदर आल्याचं आपल्याला जाणवत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की we will have to take one day at a time आणि बी अलर्ट, बी सेफ. याच्या पलीकडं आज तरी काही बोलणं हे उचित ठरणार नाही.
सर, सर, मराठीत एक, मराठीत एक.
सर, हिंदी में भी जानना चाहेंगे कि आज की जो बैठक थी।
सर, राज्य सरकार लॉकडाऊन करणार नाहीये, मात्र ही सगळी तिसरी लाट थांबवण्यासाठी राज्य सरकार काय नेमकं प्रयत्न करत आहेत आणि काय करणं अपेक्षित वाटतं तुम्हाला थोडक्यात?
सर, याला जोडून एक प्रश्न असा होता की मागच्या लॉकडाऊनमध्ये आणि एकूणच कोरोनाच्या या दुसऱ्या लाटेमध्ये कला क्षेत्राला याचा मोठा फटका बसला होता. तर आता जर लॉकडाऊनची चर्चा होत असेल तर तुम्ही त्या अनुषंगाने काही विचार करणार आहात?
नाही, मला असं वाटतं की लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये चर्चा होते हे खरं आहे, पण राज्य सरकार च्या समोर म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांनी देखील हेच आपल्याला सांगितलेलं आहे की लॉकडाऊनची तूर्त तरी आवश्यकता नाही, निर्बंध अजून कडक करावे लागतील आणि ते करतायत. मला असं वाटतं की जसं मी म्हणालो की रुग्णसंख्या आणि आरोग्य यंत्रणा याचं जे काही समीकरण आहे, जे आपण पहिल्या लाटेमध्ये दुसऱ्या लाटेमध्ये अनुभवलं, त्या अनुभवावरूनच आपल्याला निर्णय हे म्हणजे त्या त्या वेळेला करावे लागतील. त्यामुळं आपण आशा अशी करूया की सामान्य जीवन हे विस्कळीत होणार नाही.
तिसऱ्या लाटेचा आपण मुकाबला ही पथ्य पाळून करूया आणि यातून सुखरूप कसं बाहेर पडता येईल हेच आपल्या डोळ्यासमोरचं उद्दिष्ट असलं पाहिजे.
ते परवा एक बैठक झाली, तुम्ही बैठक घेतली केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांनी. त्यांचं असं म्हणणं होतं की त्या बैठकीला आरोग्यमंत्री आणि मेडिकल एज्युकेशन मिनिस्टरने पण असायला हवं होतं, तर तुम्ही दोघंही तिथे नव्हता. त्यांनी त्यावर एक प्रकारे नाराजी व्यक्त केली.
नाही, त्या बैठकीचं निमंत्रण हे अगदी आयत्या वेळी आम्हाला मिळालं आणि आम्ही त्यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क केला, त्यांच्याशी चर्चा झाली, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुद्धा बोलणं झालं. आणि हे खरं आहे की मी तिथं उपस्थित असायला हवा होतो, पण काही पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे मी तिथं उपस्थित राहू शकलो नाही. पण त्या मुंबईत पुन्हा आल्या किंवा मी दिल्लीत त्यांची वेळ घेऊन जेव्हा जाईन तेव्हा त्या सगळ्या मुद्द्यांवर आम्ही निश्चित चर्चा करू. तसं काही अडचणीचं आहे असं वाटत नाही मला.
सर, हिंदी में भी जानना चाहेंगे, आज की जो पूरी मीटिंग हुई उसमें किन किन बातों पर चर्चा हुई और फिलहाल जो इंफ्रास्ट्रक्चर है, जो अवेलेबल बेड्स या फिर मैन पावर है हमारे पास, उसका असेसमेंट किस तरीके से किया गया, जैसे कि पूरे प्रदेश में नंबर्स बढ़ रहे हैं उसको देखते हुए?
कोरोना की थर्ड वेव, इसका मुकाबला हमें करना होगा और उसी सिलसिले में आज।
तेव्हा वैद्यकीय शिक्षण मंत्री amit deshmukh यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे. राज्यातल्या कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेच्या संदर्भात त्यांनी राज्य सरकारकडून वैद्यकीय महाविद्यालयांकडून केल्या जाणाऱ्या पूर्वतयारीच्या बद्दलची सगळी माहिती दिली.